नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेत मार्केट पॉडकास्टनुसार महत्त्वाच्या 5 शेतमालाचा बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण तूर, पपई, आले, सोयाबीन आणि कापूस बाजारभावाची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, राज्यासह देशभरातील बाजारात सध्या तुरीची आवक वाढली आहे. तसेच कडधान्य आयातीविषयी सरकारचं धोरण अनिश्चित आहे, त्याचाही दबाव बाजारावर दिसत आहे. तुरीची बाजारातील आवक वाढत असल्यामुळे दरात देखील काहीसे चढ उतार सुरू आहेत. सध्या तुरीला 6700 ते 7300 रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि वाढानुसार भाव मिळत आहे. बाजारातील आवक आणखी काही महिनाभर कायम असण्याचा अंदाज आहे. त्यामुळे तुरीचा बाजारभाव काही आठवडे तरी हमीभावाच्या खाली राहू शकतो, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये आल्याची आवक वाढली आहे. त्याचा परिणाम आल्याच्या दरावर दिसून येतो आहे. सध्या आल्याला उठाव असला तरी वाढत्या आवकेमुळे आल्याचे भाव मागील 2 महिन्यात निम्म्यापेक्षा कमी झाले आहेत. बाजारात आलेला प्रति क्विंटल सरासरी 2000 ते 3000 दरम्यान भाव मिळत आहे. यंदा आल्याची गुणवत्ता उत्पादनात देखील वाढ झाल्याचं शेतकरी आणि व्यापारी सांगत असतात. आल्याच्या बाजारभावातील आवक काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरातही काहीसे चढ उतार दिसून येतील, असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील पपईला सध्या चांगली मागणी आहे. त्यामुळे पपईच्या भावातील तेजी ही टिकून आहे. पपईचे वाढलेले भाव मागील काही दिवसांपासून स्थिर आहेत. वाढती उष्णता आणि रमजान सणामुळे पपईला चांगला उठाव आहे. राज्यातील पपई सध्या देशभरात जात आहे. त्यामुळे पपईला सध्या 600 ते 2000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. यंदा पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच होती, त्यामुळे आवकही मर्यादित आहे. पपईचा बाजारभाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो, असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सोयाबीनच्या भावातील सुधारणा कायम आहे. आजही सोयाबीन खरेदीचे भाव 4500 ते 4750 रुपयांच्या दरम्यान कायम ठेवले होते. बाजार समित्यांमधील सोयाबीनचे भाव आज काहीसे स्थिर दिसले. आजही सोयाबीन 4100 ते 4400 विकले गेले. सोयाबीनची बाजारातील आवक कमी होत आहे, तर दुसरीकडे मागणी चांगली आहे. त्यामुळे बाजारात सोयाबीनच्या भावातील चढ उतार कायम राहतील, असं सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं आहे. कापसाची बाजारातील आवक कमीच आहे, तर उद्योगांची कापसाला असलेली मागणी आजही चांगली आहे. CCIचं कापूस विक्री ही चढ दरात होती.
तर याचा आधार कापूस दराला मिळत आहे. त्यामुळे दरात सुधारणा दिसते. आजही कापसाच्या भावातील सुधारणा कायम होती. कापसाचा भाव सरासरी 7100 ते 7600 रुपयांच्या दरम्यान मिळाला. बाजारातील कापसाची आवक पुढील आठवड्यांपासून आणखी कमी होत जाईल, त्यामुळे कापसाच्या दराला देखील आधार मिळेल असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.